धारगळ येथील सुकेकुळण भागरत सोमवारी सकाळी 7 वाजून 50 वाजता एका 17 वर्षीय विद्यार्थ्यावर झालेल्या ॲसिड हल्ल्याने खळबळ माजली आहे. या हल्ल्यात ऋषभ उमेश शेट्ये, वय 17, हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर बांबोळीम येथील गोमेकॉ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऋषभ शेट्टी हा विद्यार्थी म्हापशातील उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत असून नेहमीप्रमाणे तो सकाळी शाळेत जाण्यासाठी बसची वाट पाहत उभा होता. याच दरम्यान एका दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञात इसमांपैकी एकाने त्याच्यावर ॲसिड फेकले आणि घटनास्थळावरून पळ काढला. ॲसिड अंगावर पडल्यानंतर अंग होरपळू लागल्याने ऋषभ सुमारे 100 मीटरपर्यंत धावत गेला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शनींनी दिली. ऋषभचे वडील पोलीस कर्मचारी आहेत. हल्ल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पेडणे पोलीस स्थानकाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमी अवस्थेत ऋषभला तातडीने गोमेकॉत हलवण्यात आले असून त्याच्या प्रकृतीवर डॉक्टरांचे पथक लक्ष ठेवून आहे. दरम्यान या ॲसिड हल्ल्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संबंध असल्याचा अंदाज गोवा पोलिसांनी वर्तविला होता. तो अंदाज खरा ठरला. या हल्ल्याप्रकरणी दोडामार्ग तालुक्यातील कळणे येथील निलेश गजानन देसाई या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याबाबत गोवा पोलिसांकडून अधिक माहिती देण्यात आलेली नाही. मात्र हा हल्ला नेमका का करण्यात आला, तसेच या संशयिताला मदत करणारा दुसरा दुचाकीस्वार कोण, याचा तपासही पोलीस करीत असल्याचे सांगण्यात आले. तर अधिक माहिती घेतली असता पूर्ववैमनस्यातून हा प्रकार घडला असल्याचा संशय पोलिसांना आहे.